तो सोन्याचा फॅन आहे.
बरोबर
आता माझे मित्र बोलतात तू मथुरमध्ये गाडी का पळवली, म्हणजे सांगतात. मी बोलो आज बैल पळतो तर मला तो पण बैल चांगलाच आहे आणि त्या बैलात मी पळवणारच बैल.
बरोबर आहे,
माझा कमी आहे तो मथुर नावाजलेला बैल, एवढा मोठा बैल आम्हाला मिळतो तर आम्ही काय पळवणार आहे, 100% पळवणार.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी आताच्या घडीला सोन्या पलत असतात तर एखाद्या वेळेला.
सोन्यामध्ये नक्कीच घातला असता. तेव्हा माझ्याकडे बैल नव्हती पळवण्यासाठी, नाही तर मी तेव्हा 100% काही ना काही प्रयत्न करून सोन्यामध्ये घातला असता बैल.
बरोबर आहे. आता सोन्याच्या दावणीला
का आम्ही शुभमला, आमचा मित्रच आहे शुभम, त्या शुभमला सांगितलं होता का मथुर जेव्हा त्यांनी सांगितलं होता आम्हाला पुसेगाव झाल्यानंतर तुम्हाला बैल मिळणार फेऱ्यासाठी, बोललो. त्यांनी फोन केला मंगळवारी.
तरी बघा आता राहुल दादा शब्दाला जाणणारे म्हणजे ते व्यक्तिमत्व आहेत. आता तुम्ही सांगितलं शुभम दादांनी एक शब्द दिला होता की पुसेगाव झाल्यानंतर फेऱ्याला तुम्हाला बैल देऊ आणि तो कुठेतरी दिला.
हां
काय बोलायला या विषयावर?
नाही, आता आम्हाला विश्वास होता, बाईंकडे पण विश्वास होता आणि शुभमकडे, शुभम मित्र असल्यामुळं माहितीच होता का तो बैल मी देणारच आपल्याला. त्यांनी फक्त सांगितलं होता का पुसेगाव झाल्यानंतर तुम्हाला देतो बैल. पण पैरा मागायला गेलो ना, थांबा रे, 3 मैदान झालेत पैरा, 4 मैदान झालेत पैरा, त्या बैलांच्या आम्ही गाड्या मारलेल्या आहेत. माझी इच्छा लय पहिल्यापासून होती. आधी तर माझी इच्छा होती सोन्यामध्ये पळवायची, आता मथुर पळायला लागला तर मथुरमध्ये झाली आमची गाडी पळाली.
समोर तुम्ही बघू शकता मलंगड express बादल आज या विहिघरच्या मैदानामध्ये चांगला गुलाल घेतलेला. आपण विचारूया. भाऊ नमस्कार, काय सांगाल आज मस्त असा गुलाल घेतलेला आहे आणि सोबत कोण पळाला?
नमस्कार. आज सोबत ओवलेकरांचा जादू
जादू आणि बादल पैरा कसा घडून आला?
बादलची गाडी, पैरा माझ्या भावानी केला होता आणि एक एक बैल सांगून शर्यत जमली होती. आम्ही दोघांचा बॅनर सोडला होता, बादलचा पण त्याचा पण. तर आम्ही समोरचा बॅनर पडला होता तर बोललो फोन करून बघू, ते बोलले खेळू आपण. त्यांचा बैल होता, ते सांगितलं आमच्या ड्रायव्हर बोलतो एक बैल आणि एक चौसा अशी सांगून, मी बोललो आमचा दुसरा चालेल. तर मग एक एक बैल सांगून बादलची आणि अर्जुन ना, अर्जुनची शर्यत जमली होती. कुठला अक्कुर्लीचा
म्हणजे ओपनचीच गाडी झाली आणि गाडी कोणी पळवली?
हां ओपनचीच गाडी आली, सूरज ड्रायव्हर गोरपेकर.
सूरज ड्रायव्हर गोरपे.
हां,
बरोबर आहे. आता सूरज ड्रायव्हरनी पळवले तर नक्कीच मी आता प्रश्न घेईन. त्या दिवशी तुमच्या फॅन पेजवर एक व्हिडिओ पडलेला आहे, राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि तुमच्या बादलचा फेरा पडलेला आहे, तो नियोजन कसा काय झाला होता?
तो नियोजन पण भावानीच घडून आणला होता. का आम्ही शुभमला, आमचा मित्रच आहे शुभम, त्या शुभमला सांगितलं होता का मथुर जेव्हा त्यांनी सांगितलं होता आम्हाला पुसेगाव झाल्यानंतर तुम्हाला बैल मिळणार फेऱ्यासाठी, बोललो. त्यांनी फोन केला मंगळवारी का बादलनं मथुर फेरा काढायचा पूर्ण फाटीत, तर बोललो चालेल आपलं. मी त्यांना तेच सांगितलं माझा बैल उजव्या खांदचा आहे, तर ते बोलले चालेल मी मथुरला डाव्या खांदी टाकतो पब्लिकनी. फेरा घडून आणला. नंतर मग आम्ही दुसरा अर्धंगी फेरा पण मारला बादलला उलटा टाकून, गाडी मस्त पळाली दोन्ही वेळा. मथुर पण चांगला पळाला, बादल पण चांगला पळाला.
बरोबर आहे. आणि मला वाटतं तो फेरा पण सूरजनीच काढला.
सूरजनेच.
आणि कुठेतरी बघा आता राहुल दादा शब्दाला जाणणारे म्हणजे ते व्यक्तिमत्व आहेत. आता तुम्ही सांगितलं शुभम दादांनी एक शब्द दिला होता की पुसेगाव झाल्यानंतर फेऱ्याला तुम्हाला बैल देऊ आणि तो कुठेतरी दिला.
हां
काय बोलायला या विषयावर?
नाही, आता आम्हाला विश्वास होता, बाईंकडे पण विश्वास होता आणि शुभमकडे, शुभम मित्र असल्यामुळं माहितीच होता का तो बैल मी देणारच आपल्याला. त्यांनी फक्त सांगितलं होता का पुसेगाव झाल्यानंतर तुम्हाला देतो बैल. का आम्ही का फेरा काढला मथुरमध्ये का आमचा बैल पळतो, पण पायरा मागायला गेलो ना, थांबा रे 3 मैदान झालेत पायरा, 4 मैदान झालेत पायरा, त्या बैलांच्या आम्ही गाड्या मारलेल्या आहेत, अशा बैलांच्या गाड्या मारलेल्या आहेत आम्ही, छोटी बैल टाकून मारलेल्या आहेत त्या गाड्या.
बरोबर आहे. आणि मग तो फेरा झाल्यानंतरच हा पायऱ्याचं नियोजन झाला का जादूसोबत?
हा यो आधी म्हणजे जादूने आम्हाला हरवलेला आहे, खरी गोष्ट सांगू तुम्हाला, बादलला हरवलेला आहे त्यांनी. तर आम्ही त्यांना फोन केला, आमचे नातेवाईकच आहेत ते, याचा सुरतचं, हां सुरतचा साडू आहे, त्याच्यामुळं आम्ही त्यांना फोन केला का बैल मिळेल का, त्यांनी सांगितलं उसाटणा फाटीवर देतो, पण उसाटण्यात आमचा लक्ष नेतुलीचा त्याचा नियोजन झाला होता, म्हणून त्यांना बोललो आपण बोनोलीवर पळू. तर ते सांगतात विगरला मैदान झालं चांगला, इकडे गाडी पळू, मग बोनोलीचं आपण करू नियोजन.
बरोबर.
अशाने नियोजन झालं आमचं.
म्हणजे त्यांच्या गावच्याच फाटीवर एक प्रकारे गुलाल घेतला आज.
हा
काय बोलाल, म्हणजे गाडी कशी पळाली? आता मी तर खूप लेट आलेलो आहे.
गाडी आज तुम्हाला सांगतो, फाटी जरा खराब असल्यामुळे आहे ना, चढ उतार असल्यामुळे चढाला बैल पळाला, उताराला थोडा उभा राहायला बघ होता. जसा उतार लाग संपला बैल ओके, एकदम मस्त गाडी झाली. म्हणजे पेंडिंगला होती डिसिजन, पण बादलने तोंड लावला होता.
बरोबर बरोबर. म्हणजे निकाल तुम्हाला भेटला.
हा निकाल भेटला,
म्हणजे समोरची गाडी पण खूप छान पळाली, तिच्याविषयी काय बोलाल मग आता?
ती पण चांगली पळाली. आणि ते त्यांनी आम्ही मागच्या वर्षी पण झालेली आहे शर्यत त्यांच्याशी, यावर्षी पण झाली, मैत्रीपूर्ण शर्यत झाली, चांगली शर्यत.
बरोबर आहे. आता जो आजचा नियोजन घडवून आणला दादाचा, काय बोलाल? म्हणजे एक बघा तुमचं घरचा संबंध म्हणून आज हा नियोजन झालेला आहे, नाहीतर मला वाटतं आज पायऱ्यांसाठी खूप साऱ्या अडचणी चालू आहेत.
नाही लय अडचण आहे. आता बघा मी तुम्हाला खोटं नाही सांगत, आमचा बोनोलीसाठी लक्षासोबतच पायरा म्हणजे उसाटण्याला पळाली हीच गाडी आम्ही बोललो बोनोलीला पळू, पण त्यांनी सांगितलं माझी घरची गाडी पळवायची, घरची बैल उभी राहतात त्याच्यामुळे घरची पळवायची. बोललो ठीक आहे मग तुम्ही सांगा. मग आम्ही हा पायरा भावाला सांगितला का बाबा बघ बैल कोणाचा भेटतो का, आम्ही कोणाला पण म्हणजे असं चांगला बैल असेल तरच काढतो बैल, नाही तर आरामावर घरी राहायला काय प्रॉब्लेम नाही. 4 बैल आहेत घरची, घरच्या बैला दाखवतो, आलटू पलटून कसा पण दाखवतो.
बरोबर. मग आता या एक आठवड्यामध्ये किती फेरे झाले? आता त्या दिवशी 2, त्याच्या आधी पण मला वाटतं कुठेतरी एक गाडी झाली होती.
हा रविवारी उसाटण्याला पळाला, नंतर मंगळवारी मथुरमध्ये 2 फेरे झाले आणि आज मैदान. आता रविवारी आम्ही आराम द्यायचा ठरवलेला आणि माझा दुसरा गुरु बैल आहे त्याला येणार आहे,
बरोबर बरोबर आहे. आणि आता आपण त्या दिवशी तुमच्या एक सरपंचाची बाईट घेतली ती, आता 2026 चालू झालंय, मग काही फेरे बिरे काढलं का त्याला?
त्याला पण त्या दिवशी फेरं काढलं. भालगावचा बादल सोरखाद्यांचा, किशोर सोरखाद्यांचा बादल, त्याच्यामध्ये फेरा काढला. त्याला पण लवकरच आम्ही शर्यतीत आणणार, जेव्हा आम्हाला वाटेल बैल आता रुटीनला लागलाय तेव्हाच मैदानात त्याला काढणार, तोपर्यंत फेरत चालू राहणार.
बरोबर. आता अजून एक प्रश्न घेईन मथुरबद्दल. बऱ्याच जणांची इच्छा असते बघा मथुरमध्ये पलायची किंवा त्यासोबत फेरा तरी निघावा, कारण ती एक आठवण राहून जातं. आता तुम्ही ज्या वेळेला तुमचा फॅनपेज नेहमी चालू राहील बादल पलतोय तोपर्यंत, त्यावेळेला आवर्जून तुम्ही बघितलं जाणार ना की मथुरचा आणि बादलचा फेरा झालेला आहे, तो कुठेतरी क्षण एक आठवणीत राहील त्या दिवसाचा, काय बोलाल?
हां नाही तो क्षण तर आठवणीत राहीलच. आमची इच्छा लय पहिल्यापासून होती, आधी तर माझी इच्छा होती सोन्यामध्ये पळवायची, आता मथुर पळायला लागला तर मथुरमध्ये झाली आमची गाडी पळाली.
मी खरं तुम्हाला सांगतो, सोन्याचा फॅन आहे.
बरोबर
आता माझे मित्र बोलतात तू मथुरमध्ये गाडी का पळवली, म्हणजे सांगतात. मी बोलो आत बैल पळतो तर मला तो पण बैल चांगलाच आहे आणि त्या बैलात मी पळवणारच बैल.
बरोबर आहे.
माझा कमी आहे तो मथुर नावाजलेला बैल, एवढा मोठा बैल आम्हाला मिळतो तर आम्ही काय पळवणार आहे, 100% पळवणार.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी आताच्या घडीला सोन्या पलत असतात तर एखाद्या वेळेला.
सोन्यामध्ये नक्कीच घातला असता. तेव्हा माझ्याकडे बैल नव्हती पळवण्यासाठी, नाही तर मी तेव्हा 100% काही ना काही प्रयत्न करून सोन्यामध्ये घातला असता बैल.
बरोबर आहे. आता सोन्याच्या दावणीला पण काही बैला घडतात, तर मला वाटतं जसं तुम्ही डायहार्ड फॅन आहेत त्याचं, तर येणारे त्याची बैला आहेत म्हणजे दावणीची, त्यांचं पण फॅन होणार, काय बोलाल?
हो नाही ना, त्यांचं पण फॅन 100% आहे. पण खरा बोलायला तर मी मालकांचा फॅन नाही, बैलाचा फॅन आहे, सोन्या बैलाचा फॅन आहे.
बैलांचा फॅन आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
हाय ते आहे.
बरोबर आहे. आणि कुठेतरी आता मथुरवर पण आवड लागली आता
नाही, मथुर पहिल्यापासून आवड आहे, असं नाही मथुर काय असं नाही मी मिळवलं.
म्हणजे याच्या आधीपासूनच
मथुर पहिल्यापासून आवडीचा बैल आहे, कारण फिटनेस, शिस्तीचा बादशाह बोलला जातो त्याला. का कधी बाजूला गेलेला नाही बैल, तासाला शिवलेला नाही बैल, असा बैल आहे. असा बैलात जर माझा बैल पळाला तर चांगलीच गोष्ट आहे माझ्यासाठी.
एक अभिमानाचीच गोष्ट आहे.
हा
बरोबर आहे. आता आजची गाडी पळाली, छान पळाली, कुठेतरी पेंडिंगला राहून पण निकाल घेतला. आता मला वाटतं काही गाड्या पेंडिंगला राहूनच बादलचा निकाल असतो, 2-3 ठिकाणी मी बघितले आहेत. कसं काय
नाही बादल आता आम्ही आणि आता येताना चर्चा चालू होती, पेंडिंगचा बादशाह बोलला जातो याला, का पेंडिंग मध्येच निर्णय घेतला जातो बादल.
<laughs> म्हणजे भरपूर ठिकाणी 100% पैकी 99% पेंडिंगचा निकाल असतात.
हा, कारण गाडीवर बैल पळतो, गाडी सामन्यात असेल तेवढा बैल पळतो, गाडी नसली का जरा कमी पळतो मग असा.
बरोबर आहे. बरोबर. आता सूरजनी फेरा काढला मथुर सोबत, काय म्हणाल सूरज बादलच्या विषयी? कारण बघा ड्रायव्हर बसतो आणि ती जी गाडी पळतो ना, त्यानंतर ड्रायव्हर कडून कुठून तरी आपल्याला फीडबॅक मिळतोय की आपला बैल कसा पळतोय, काय बोलाल?
सूरज माझ्या गाडीवर पहिलेपासून बसायचा आणि बऱ्याच वेळा त्याने हाकललेला आहे बादलला पण. तो मला सांगतो पण तुम्ही चांगल्या पैरात का ना हाकलत बैल, बोला आम्हाला आमची ओळख नसल्यामुळे पैरं काय मिळत नाही, त्यामुळे जो मिळतो त्याच्यात हाकलतो असा तो अंगत तुम्ही पैरं करा चांगले चांगले, आम्ही सर्वांना फोन फिरवतो पण बैल काय भेटत नाही, त्याच्यामुळे मग जो भेटतो त्याच्यात हाकलतो.
बरोबर.
आणि सुरत चांगली गाडी म्हणजे बादल त्याच्यावरती चांगला पळतो.
बरोबर. आता बरेचशा गाडा मालकांची असं धारणा झालेली आहे, समोरच्या आपण 4-5 वेळेला पैरा मागला आणि नाही दिला तर उद्या सकाळी त्याच्याशी गाडी खेळायला पण तयार असतात, रेडी असतात. आता तुमचं काय मत आहे याच्यावर?
बघा आता आम्ही पण त्यात, आता आम्ही बोललो तर गरम रक्ताची पोरं आहेत सर्व, तर आम्ही पण त्याच्यातच असतो खेळाची, पण आपण पण विचार करून खेळली पाहिजे का समोरच्याला आपण हरू शकतो का, तेव्हाच गाडी खेळायची.
बरोबर आहे. हा
माझा तोच म्हणणं आहे, मी जर समोरच्याला हरवेल तेव्हाच गाडी खेळणार त्याच्याशी, तोपर्यंत गाडी खेळणारच नाही.
बरोबर. बरोबर.
का आपल्याला माहित आहे आपण त्याला हरू शकतो तोच गाडी खेळायची, नाही तर का खेळून पाहिजे, मग पाडून कशाला घ्यायचा गुलाल असा
बरोबर. कुठेतरी आपला गुलाल पारून ते. बरोबर. चला आता रिटगरची पाठी तुम्ही सांगितलं कुठेतरी अजून काम व्हायचं, म्हणजे कामाची गरज आहे थोडीफार,
नाही. या फाटीवर गरज आहे, फाटीवर फाटीची रुंदी लांबी पण कमी आहे, शॉर्ट फाटी आहे जरा, आणि चढ उतार
आणि पुढं पण आल्यानंतर गाड्या उभ्या आहेत, टेम्पो.
हा ते पाहिजे. त्यांनी पहिलाच मैदान घेतला त्याच्यामुळं त्यांचं चालू आहे, पुढच्या मैदानात करतीलच ते.
बरोबर आहे. चला आता संजय काका ना आले आहेत.
काका जर नाही आले जरा घरी राहिले, आम्ही पण आज आणणार नव्हतो बैल, पण नियोजन झाला म्हणून आणला.
बरोबर. मग आता मला वाटतं बुधवारच्या मैदानाला का रविवारी पण?
हा आता उसाटणा फाटीवरच बैल दिसेल.
बरोबर. चला तुम्हाला पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देतो.
धन्यवाद दादा.